नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. Pimpri Chinchwad महापालिका रणसंग्राम. खरं तर प्रत्येक प्रभागामध्ये आता चर्चा हीच आहे की नेमकं कोण निवडून येणार आहे. अर्थात ते सगळं जनतेच्या हाती आहे. 15 तारखेला मतदान आहे, 16ला निकाल आहे आणि त्यानंतर खरी लढाई सुरू होणार आहे. लढाई 16 तारखेला संपणार नाही आहे, लढाई होणार आहे ती विकासात्मक. विकासाच्या दृष्टिकोनातून कोण पावलं टाकेल त्या दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. अर्थातच जनता त्यासाठीच उत्सुक आहे का कधी एकदा 15 जानेवारीचा दिवस उजाडतो आहे. पण त्याच्या आधी अर्थातच आरोप प्रत्यारोप प्रचार या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. ही रणधुमाळी सुरू असताना आपण जेव्हा प्रभाग क्रमांक 24 कडे लक्ष देतो, अगदी थेरगाव, मग दत्तनगर, गुजरनगर, आणखी या सगळा जो काही मोठा परिसर आहे, या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आमच्या समस्या ज्या या प्रभागातल्या त्या समस्या सोडवणारा, विकासाकडे दिशेने विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारा नगरसेवक आम्हाला हवा आहे आणि त्यासाठीच खरी म्हणजे ही आत्ता लढाई आहे. 24मध्ये एक ग क्षेत्रीय कार्यालयामध्ये खरं तर अर्ज भरतानाचा जो काही सगळा नाट्यप्रकार समोर आला, त्यामधलं खरं जी 3 नावं समोर आली त्यांमध्ये एक नाव ते चर्चेला गेलं आणि मग मात्र त्यांनी देखील आपण सुरुवातीला अगदी नर्वस झाल्या, नंतर हळव्या झाल्या, पण नंतर पुन्हा एकदा त्यांनी जोर पकडला प्रचारामध्ये की नाही, काही झालं तरी यंदा मला ही जनतेची लढाई आहे, जे काही नाट्य झालं ते सगळं संपलंय, भले मला भाजपच्या पक्षाकडून एबी फॉर्म मिळाला असला पण मला त्याच पक्षाचं चिन्ह घेऊन आता लढता येत नसलं तरी देखील काय झालं, एअर कंडिशनर घेऊन मी निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करेन, उभं राहीन आणि जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं काम करेन. अर्थात नाव एकच, करिश्माताई बारणे, आणि त्याच आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. करिश्माताई, आपलं PCMC न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर तुमच्या नावातच करिश्मा आहे, त्यामुळे तो करिश्मा आता खरं म्हणजे या प्रभागामध्ये दिसायला हवा अशी जनतेची अपेक्षा आहे. तुमचं काय मत आहे, काय सांगता येईल?
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ग प्रभागमध्ये जे काही झालेलं आहे, परंतु आत्ता माझ्याकडे तेव्हा चिन्ह नव्हतं, आता माझ्याकडे चिन्ह आलेलं आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर म्हणजेच AC. आणि तुम्हाला सांगते मी, मला सांगायला आनंद वाटतोय की एअर कंडिशनर हे जे चिन्ह आलेलं आहे आणि जो प्रभागामध्ये जे राजकारणाचं जे वातावरण तापलेलं आहे आणि हे तापलेलं वातावरण फक्त एअर कंडिशनरच गार करणार आहे.
अच्छा, म्हणजे थंड करण्यासाठी तुम्ही ते एअर कंडिशनरचा वापर करताय. बरं, मुळात मला असं म्हणायचं करिश्माताई की एकतर या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही अनेक वर्ष पाहत आलाय. त्यात 9 वर्ष निवडणूक लागली नाही, त्यामुळं त्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी मुळात उपलब्ध नव्हता. आता मात्र लोकप्रतिनिधी देखील सभागृहात जाणार आहेत आणि मग काम सुरू होणार आहे. आणि तेव्हा जनतेला खरंच थंड करण्यासाठी म्हणजेच काय तर विकासाच्या दृष्टिकोनातून त्याला गारवा देण्यासाठी काय करता येईल, त्यावेळी देखील तुमचं AC पळायला हवा, त्यावेळी तुमचं काय काम असेल?
नक्कीच लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ते ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. ह्या तर पालिकेच्या माध्यमातून आम्ही सोडवणार आहोतच आणि अनेक वर्षापासून सोडवत आलेलो आहोत. परंतु या पलीकडे देखील आता तो पत्रकार आणि आपण सर्वांचं खरं तर तुम्ही एक जनतेचा आरसा असता, तुमच्याकडे एक आरसा म्हणून बघितलं जातं, तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. ह्या मूलभूत गरजा तर आहेच, हे आमचं आद्य कर्तव्य आहे, आम्ही हे समस्या नक्की सोडवणारच आहोत. या पलीकडे जाऊन जो प्रभागामध्ये दंडुकशाही आहे, जे लोकांच्या जागा बळकवल्या जातात, ते जे गंभीर, एकदम गंभीर समस्या अशी आहे की दहशतवाद पसरलेला आहे पूर्ण प्रभागामध्ये, जी दंडुकशाही आहे तिला कुठेतरी हाणून पाडण्याचं काम आम्हाला करायचं आहे. जी गोरगरीब जनता आहे, आमची थेरगावची जी गोरगरीब जनता आहे, जी आपल्या उदरनिर्वाहासाठी pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये pimpri चिंचवड मध्ये जे येऊन राहत आहेत जे लोक, ते आपल्या आयुष्याची पुंजी लावून आपली घरं बांधत आहेत. तर अशा लोकांना घरं बांधू दिली जात नाही, त्या ठिकाणी बाउन्सर आणून बसवले जातात. त्यांनी एक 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 रुपया जमा करून जे ते घरं बांधण्याचं काम करतात, ते आज त्या लोकांना घरं बांधू दिली जात नाही आहे. ही अतिशय वेदनादायक गोष्ट आहे प्रभागामध्ये. हे आपल्यासारख्या पत्रकारांना आपल्याला हे सगळ्या गोष्टी ज्ञात असल्या पाहिजे. आणि तुमच्याकडे जनता एक समाजाचा आरसा म्हणून बघते, तर आपण देखील या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. आता मग तुम्ही असं म्हणालात की आम्हाला त्या ज्ञात असल्या पाहिजेत आणि आम्ही समाजाचा आरसा आहोत, म्हणजे आरसा आमचं चिन्ह आहे. त्याच आरशात कधीतरी डोकावून बघा की आम्ही या सगळ्या समस्या तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आता तुमचं काम असं आहे की जी दंडुकशाही तुम्ही आत्ता म्हणालात, जो काही वावर होतोय, दहशतवाद आहे, याच्या विरोधात हत्यार उतरण्याचं काम खरं म्हणजे लोकप्रतिनिधीचं आहे. आणि लोकप्रतिनिधी आणि पत्रकार या दोघांनी मिळून जेव्हा एकत्रित येऊन जनतेला जे काही हाल अपेष्टा सोसाव्या लागतात त्या दूर करण्याचा प्रयत्न करायचा असतो. 9 वर्षात लोकप्रतिनिधी तर नव्हतेच, आता आम्ही प्रत्येक प्रभागातलं चित्र लोकांसमोर मांडलेलं आहे. आता तुम्हाला साफसफाई करायची आहे त्या ठिकाणच्या असलेल्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणतो ना आपण त्याला की अनधिकृत आहेत त्या बाजूला करायच्यात, मिटवायच्यात. अशावेळी राजकारण राजकारण खेळत बसण्यापेक्षा राजकारणाच्या पलीकडे विकास असतो तो देखील जनतेला दाखवायला हवा. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय पाऊल टाकणार आहात?
नक्कीच महिला सक्षमीकरणासाठी माझं काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि इथून पुढे देखील चालणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी जे केलेलं काम आहे, आज माझ्याकडं चिन्ह नव्हतं तरीही माझ्या पाठीशी एवढ्या भक्कमपणे सर्व प्रभागातील महिला भगिनी, बंधू भगिनी सर्व माझ्या पाठीशी खंबीरपणे आज उभे राहिलेले आहेत आणि ते तुम्हाला 16 तारखेला नक्कीच जाणवेल.
नक्कीच. अर्थात शालिनीताई गुजर असतील, तुम्ही असाल, दोघी भगिनी एकत्र त्या पॅनलमध्ये आहात आणि सिद्धेश्वर बारणे असतील किंवा गणेश गुजर असतील, तुम्ही सगळे एकत्र येऊन लढताय. मला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच विचारायचा आहे, जेव्हा पॅनल एकवटतं आणि सगळे एकत्र येऊन जनसेवा या शब्दासाठी तिथे झगडतात तेव्हा बाकीची सगळीच आयुधं फिकी पडतात. आता प्रश्न हाच उरतो की ज्या प्रभागामध्ये तुम्ही सगळे एकत्र येऊन काम करण्याचा निर्धार करताय आणि उद्या जनता जनार्दनानं तुम्हाला चौघांनाही महापालिकेत पाठवलं तर पुन्हा एकदा आत्ताचा जो जोश आहे, आत्ताचा जो उत्साह आहे, तोच उत्साह तेव्हाही राहिला पाहिजे. त्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
100% असणार, 100%. आम्ही चारही जणं, सिद्धेश्वर बाळासाहेब बारणे, तसेच शालिनीताई गुजर, गणेश दत्तोबा गुजर आणि मी स्वतः करिश्मा बारणे, आम्ही चौघंही गेल्या अनेक वर्षापासून सोबतच आहोत. आम्ही सोबतच प्रभागात काम करतोय. गेल्या 2 महिन्यापासून तर आम्ही भरपूर जोरात काम चालू होतं आमचं आणि अजूनही चालू आहेच. आणि इथून पुढच्या काळात जनता आम्हाला निवडून देणारच आहे, कारण जनतेला अशी लोकं पाहिजेत की जी त्यांच्यामध्ये राहतील, जमिनीवर असतील आणि त्यांना हे पण ज्ञात आहे की आम्ही ह्या 4 जणांना जाऊन आपलं काम सांगू शकतो हक्काने, ह्यांचं कान धरू शकतो आपण की मला म्हणू शकतात ताई हे आमचं काम झालंच पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की याच्या आधीचे जे नगरसेवक राहिलेले आहेत त्यांना हक्काने जाऊन काम सांगितलं नाही?
अनेक महिला भगिनी अशा आहेत ज्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की पूर्वीच्या ज्या नगरसेविका होत्या माया बारणे यांच्या ऑफिसच्या बाहेर एक एक तास 2-2 तास महिला भगिनी बसलेल्या आहेत. करू बघू नंतर करू, उद्या सांगतो परवा सांगतो, अशी टाळाटाळीची उत्तरं आमच्या सर्व महिला भगिनींना दिली गेली आहेत.
मग काय विकास झाला आतापर्यंत? जर आता तुम्ही तो विषयच काढला तर काय आतापर्यंत विकास झाला असं तुम्हाला वाटतंय?
मी माझ्या माध्यमातून भरपूर कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचं जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर नगरसेविका कोण आहेत हेच लोकांना माहिती नाही आहेत, त्यांचं कार्यालय देखील लोकांना माहिती नाही आहे. आज तुम्ही प्रभागात विचारू शकता, पाहू शकता, लोकांना माहितीच नाही नगरसेविका कोण आहे. त्यामुळं विकासाचा प्रश्नच येत नाही, कामांचा काही प्रश्नच येत नाही. त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही असं असं एखादं काम केलेलं आहे महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी एखादं काम केलं आहे. आज मी 107 बॅचेस महिला भगिनींच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून घेतल्या आहेत आणि त्या 107 बॅचेसच्या माध्यमातून अनेक गरजू महिला आज आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. त्यांना महिन्याला त्यांचा पगार चालू झालेला आहे. त्या आर्थिकरित्या सक्षम झालेल्या आहेत.
बरं, म्हणजे तुम्ही महिला सक्षम, हां बरं. मुळात आत्ता महिलांसाठी म्हणजे असुरक्षितता हा जो विषय पुढे येतो, अर्थात थेरगावमध्ये पण असे काही प्रकार पाहायला मिळतात. मुळात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की महिला सुरक्षित राहणं किंवा तिला सुरक्षित करणं यासाठी प्रशासन, पोलीस, तुम्ही लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आता असा काय फ्युचर प्लॅन असेल की जिथं स्त्री सुरक्षित राहू शकते, आपल्या प्रभागातल्या कुठल्याही महिलेला त्रास होणार नाही, यासाठी तुम्ही कोणतं पाऊल उचलाल?
आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून आम्हाला अधिकची पोलीस चौकी कशा प्रभागामध्ये उभ्या करता येतील यासाठी आमचा 100% प्रयत्न असणार आहे. आणि अजून एक माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये माझा संपर्क जो जनसंपर्क नंबर आहे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व हा माझा नंबर तर माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून आहेच. इथून पुढे पण तो चांगल्या प्रकारे मी वाढवण्याचा प्रयत्न करेल. दोन दोन नंबर तरी कमीत कमी प्रभागासाठी माझ्या असतील. आत्ता सध्या माझा क्रमांक आहे 8600201212. ह्या जनसंपर्क कार्यालयाच्या नंबरवरती आजपर्यंत जवळपास 50,000पेक्षा जास्त समस्या लोकांच्या तिथं त्या ठिकाणी नोंदवल्या गेल्या आहेत आणि त्यांचा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही देखील केलेलं आहे.
बर
आणि इथून पुढच्या काळात याच्यापेक्षा जास्त जोमाने आम्ही काम करू. जो जनतेने आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि आज खरं तर माझ्या प्रभागातील जनता माझ्याकडे आशेने पाहत आहेत की त्यांना जो काही त्रास झालेला आहे एवढ्या 15 वर्षामध्ये ज्या नगरसेविका होत्या त्या माहितीच नाही आहे. त्यांनी जो लोकांना जे टाळाटाळ केलेली आहे, त्यांनी त्यांचं काम तर केलंच नाही, जे टाळाटाळीचं काम केलेलं आहे त्या कामाला, त्यांच्या कारभाराला वैतागून आता लोकांना नवीन कोणतरी हवं, नवीन चेहरा हवा जो त्यांच्यासाठी झगडेल, त्यांच्यासाठी काम करेल. आणि हे सगळं त्या माझ्यामध्ये पाहतात आहे की याच ताई आमच्यासाठी काहीतरी करू शकतात. आणि नक्कीच मी 100% माझ्या महिला भगिनींना न्याय देण्याचं काम करणार आहे इथून पुढच्या काळामध्ये. आत्तापर्यंत तर मी केलेलंच आहे आणि इथून पुढेही देखील करणार आहे.
बर, भाजपचं चिन्ह अधिकृत मिळालं नाही किंवा त्याच्यावर लढता आलं नाही किंवा अपक्ष लढायला लागलं, तर याबद्दल कुठे नर्वसनेस तुमच्यामध्ये आहे?
चिन्ह मिळालं नाही त्यामुळं थोडंसं वाईट वाटलंच नक्कीच, परंतु चिन्ह जरी मिळालं नाही तरी माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे, माझ्या सर्व महिला भगिनी. आज मी प्रभागात फिरत असताना अक्षरशः जेव्हा मी प्रभागात फिरते प्रचारादरम्यान, मग आमच्यासोबतचे चारही उमेदवार, तीनही उमेदवार आणि मी एक स्वतः चौथी, सर्व प्रभागातील जनता तुम्ही पाहत असाल अक्षरशः ढसाढस रडतीये. चांगल्या प्रकारचा अतिशय
बरं, म्हणजे थोडक्यात मायबाप जनतेकडून तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो. तुम्ही आता चौघे एकत्र फिरता, म्हणजे गुजरते असतील, तुम्ही असाल किंवा गणेशदादा असतील किंवा सिद्धेश्वर भाऊ असतील, तर तेव्हा जनतेकडून काय प्रतिसाद मिळतो, कसं वाटतं, वातावरण कसं आहे, एकंदरीत प्रचार करताना काय वाटतं?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. कारण चारही जण परिचयाचे आहेत की असं नाही की आम्ही काल उठलो आणि इलेक्शनला उभं राहिलो. आम्ही जनतेमध्ये राहणारी माणसं आहे. प्रभागामध्ये अनेक वर्षापासून आमचे सिद्धेश्वर दादा असतील यांची समाजाशी चांगल्या प्रकारची नाळ जोडलेली आहे गेल्या अनेक वर्षापासून. झामाताई बारणे आहेत, यांचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे प्रभागामध्ये. तसेच आमच्या शालिनीताई गुजर आहेत, त्यांचं देखील शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, सहकार संस्थेच्या माध्यमातून खूप खूप मोठ्या प्रमाणावर पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांचं काम चालू आहे. तसेच आमचे गणेश भाऊ गुजर आहेत, त्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणावरती युवकांसाठी कार्य आहे. आणि मी स्वतः करिश्मा बारणे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माझं प्रभागामध्ये जो होल्ड आहे, जो महिला भगिनींसाठी मी जे काम करते ते आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे. आणि त्या कामाच्या जोरावरती नक्कीच आम्ही सर्वजण, आमच्या कामाच्या जोरावरती नक्कीच सर्वजण आम्ही निवडून येऊ.
यंदा काय वाटतंय, म्हणजे चारीचे चारी म्हणजे चारी उमेदवार निवडून येतील, पॅनल 4-4-0 असा स्कोअर होईल असं वाटतंय?
पूर्ण 100% आमचं पूर्ण पॅनल निवडून येणार आहे. हा पॅनल पूर्ण ताकदीचा पॅनल आहे आणि लोकांच्या मनातील आहे. लोकांना हेच चार नगरसेवक हवेत. सिद्धेश्वर बाळासाहेब बारणे, शालिनीताई गुजर, सौ करिश्मा बारणे, तसेच गणेश दत्तोबा गुजर, हे चारच लोक नगरसेवक म्हणून हवेत. लोकांनी ठरवलं आता की ह्यांनाच निवडून द्यायचं, कारण ही आमची काम करणारी माणसं आहे. ह्यांच्याकडून आम्ही काम करून घेऊ शकतो, ह्यांच्याकडे जाऊ शकतो, ह्यांच्याकडे बसू शकतो, ह्यांच्या खांद्यावर हात ठेवू शकतो. तसं बाकीच्यांकडे जाऊ शकत नाहीत.
म्हणजे थोडक्यात जनतेचा विश्वास संपादन केलाय तुम्ही असं तुम्ही सांगताय. आणि मुळात आधीच समाजकारणाच्या माध्यमातून तुम्ही काम केलेलंच आहे, महिलांशी तुमची नाळ जोडली गेलेलीच आहे आणि आता जर महापालिकेत जर आपल्याला त्या ठिकाणी आपलं पाऊल पडलंच तर आवाज उठवण्याची जी काही एक ताकद असते ती ताकद तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीत आता जे तुमचे ज्येष्ठ मंडळी आहेत सगळे आता पॅनलमध्ये तर आहेतच, पण मुळात भाजपच्या माध्यमातून तुम्हाला जे आता एक पाठिंबा म्हणून मोठा बॅकअप मिळालेला आहे, तर काय सांगता ते, काय मार्गदर्शन मिळतं त्यांचं, काय तुम्हाला आता या प्रभागामध्ये काय अडीअडचणी येतात तेव्हा त्या सोडवण्यासाठी काय मदत होते?
भारतीय जनता पार्टी आणि आमदार शंकरभाऊ जगताप खरं तर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला हा पॅनल आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही काम करणाऱ्या व्यक्तीला संधी देते आणि भारतीय जनता पार्टी ही अतिशय अतिशय मोठा पक्ष आहे, कर्तव्यदक्ष पक्ष आहे.
हो, पण मी असंही ऐकलं की काम करणाऱ्या व्यक्तीला संधी देते आणि त्या संधीचं सोनं मात्र त्या व्यक्तीने करायचं असतं.
हो, नक्कीच त्याचं सोनं आम्ही करणार आहोत. ते तुम्हाला भविष्यात दिसेलच की आम्ही आमच्या प्रभागासाठी जेवढं आम्हाला झटता येईल, आमचे जेवढे 100% देता येईल तेवढे आम्ही देणार आहोत आणि प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहोत. आता जे तुम्हाला प्रभागामध्ये दिसतात, ज्या काही समस्या दिसतात, त्या पुढच्या काही दिवसातच त्या सर्व समस्या संपवण्याचं काम आमच्या चारही जणांकडून होणार आहे.
कारण की मुळातच ट्रॅफिकची तर समस्या आहेच, पण त्या जोडीला बाकीचे बऱ्याचशा समस्या आहेत.
ट्राफिक आहे, पाण्याची समस्या आहे, तसेच लाईटची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे. ह्या समस्या नक्कीच सोडवणार आहोत.
बरं, अगदी आता एक शेवटाकडे येतो. मला अगदी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा एक महिला म्हणून नगरसेविका म्हणून आपण जेव्हा या पदासाठी उभ्या राहता तेव्हा अर्थात कौटुंबिक पण एक साथ असते, सनी बारणे यांची पण साथ तुम्हाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक राजकीय वारसा असला तर ते आणखी सोपं पडत असतं. तर तुमचं काय सांगता येईल तुमच्या कुटुंबाबद्दल, तुमच्या घराण्याबद्दल?
खरं तर तसं राजकीय कुठलाही वारसा नसताना माझे पती सनी सुरेश बारणे भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून अनेक वर्षापासून काम करतात. अगदी लहान वयापासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आणि माझ्या माहेरी देखील आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं खरं तर जो कामाची जी पद्धत होती ते सर्व माझ्या माहेरी माझे वडील पैलवान शामराव निंबळे आणि माझं पूर्ण निंबळे परिवार, आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे आहोत.
ते फॉलो करतो आपण त्यांच्या ह्याच्यात.
आम्ही ते आणि लहानपणापासून ते कानावर पडत आलेलं आहे. तो जो संस्कार आहे तो आमच्यावर घडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा जो अंत्योदय हा ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे जे काम आहे ते नक्कीच आज उपयोगाला आलेलं आहे.
शेवटच्या घटकापर्यंतचा विकास
तो जे आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे, तो जो संस्कार आमच्यावर झालेला आहे तो संस्कार नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. आणि त्या संस्काराच्या माध्यमातून आजपर्यंत काम केले, इथून पुढे देखील काम करेल. आणि माझ्या परिवाराचं सांगायचं झालं तर आता गेल्या अनेक वर्षापासून खरं तर तळहाता एवढी माझी पोरं मी सोडून ह्या प्रभागासाठी काम केलेलं आहे. त्यामुळं आज जनतेला त्यांनी तो जनता माझ्याकडं त्या दृष्टीने पाहते की बाबा ही मुलगी आमच्यासाठी स्वतःची लहान लहान बाळं सोडून आमच्यासाठी प्रभागात फिरली, काम केलं, पायाला भिंगरी बांधून मी पूर्ण प्रभाग पिंजून काढलेला आहे.
म्हणजे तुम्ही प्रभागाचे लेखच झालेला आता एक प्रकारे.
हा, मी प्रभागाची लेकच आहे आणि ह्या लेकीला ते वाऱ्यावर सोडणार नाही एवढं मला ठामपणे माहिती आहे. आणि माझ्या परिवारातून माझ्या सासूबाई, माझे सासरे, आमचा पूर्ण बारणे परिवार जो आहे तो आज माझ्यासाठी एकजुटीने लढत आहे. माझी पूर्ण भावकी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहे. आज आमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने व्यक्ती पूर्ण प्रभागात फिरत आहे. पायाला भिंगरी बांधून प्रत्येकजण फिरतोय, अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत प्रत्येक व्यक्ती, आमच्या आजी देखील फिरत आहेत.
नक्कीच करिश्माताई, आता जनतेला फक्त काय आवाहन कराल, काय सांगता येईल तुम्हाला प्रभागासाठी, तुमच्या नागरिकांसाठी?
मी जनतेला एवढेच आव्हान करेल की थेरगावच्या जनतेने आजपर्यंत काम करणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा दिलेला आहे आणि इथून पुढे देखील काम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही पाठिंबा द्या. आमच्या पॅनलमध्ये सिद्धेश्वर दादा बाळासाहेब बारणे यांचं चिन्ह आहे कमळ, तसेच शालिनीताई गुजर यांचं चिन्ह आहे कपाट, तसेच मी स्वतः करिश्मा बारणे माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर आणि गणेश दत्तोबा गुजर यांचं चिन्ह आहे कब्बशी. तरी आपण सर्वांनी येत्या 15 जानेवारीला आमच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं हेच मी या जनतेला आव्हान करेन. आणि तुम्ही जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही याची मी तुम्हाला हमी देते की या प्रभागाचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे. ज्या प्रभागामध्ये जे काही गोष्टी आहेत, जे काही समस्या आहेत त्या आपल्याला लवकरच सोडवण्याचं काम करायचं आहे. आणि आपल्याला जर सुरक्षित प्रभाग हवा असेल दहशत मुक्त प्रभाग हवा असेल तर आपण सर्वांनी आम्हा सर्वांना निवडून द्यावं, हेच मी आवाहन जनतेला करेन.
धन्यवाद ताई आणि शुभेच्छा तुम्हाला खूप खूप. खरं तर एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, 8600201212, बरोबर ना?
बरोबर.
आणि हा फोन फिरवला की करिश्माताई सगळ्यांसाठी त्या ठिकाणी मदतीला धावत असतात. अर्थात आता कॉल जनतेचा आहे, 15 तारखेला जनता कॉल देईलच, 16 तारखेला कॉल कुणाला लागलाय याचं देखील उत्तर मिळेल. पण मला खात्री आहे, शेवटी कसं आहे, नावात करिश्मा असतो, कामात सुद्धा करिश्मा दाखवण्याची तयारी ज्यांनी दाखवलेली आहे तीच माणसं काहीतरी करू शकतात, घडवू शकतात. अर्थात हे सगळं जनता जनार्दनाच्या हाती आहे, आपल्या हाती आहेत फक्त शुभेच्छा. त्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच. पाहत राहा PCMC news channel, pimpri चिंचवडकरांचं.
धन्यवाद.